नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. समुद्रपूर कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, नागपूर कापूस बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. आत्ताच्या मितीला सर्वाधिक कापूस भाव मिळाला आहे. सावनेर असेल, समुद्रपूर असेल, सोनपेठ असेल आठ हजार दोनशे आठ हजार तीनशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कापूस मार्केट रेट, कापूस बाजाराचे नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये तेजी येणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सी सी I अंतर्गत आता खरेदी केंद्रांच्या मार्फत खरेदी सुरू झाली आहे आणि खाजगी व्यापारी वर्गाने सुद्धा मोठ्या प्रमाणात आता तेजीत खरेदी करण्यास सुरुवात झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक कापूस बाजारभाव, सरासरी कापूस बाजाराची अपडेट आपण बघणार आहोत. पहिलं मार्केट आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत बघा बार्शी मार्केट सातशे ब्याण्णव क्विंटल भावकाले सात हजार सहाशे ते आठ हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बार्शी मार्केट सरासरी दर शहात्तर ते एक्क्याऐंशी पॉईंट सहा रुपये बार्शी कापूस बाजारभाव आजचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सोनपेठ मार्केट सातशे शहाण्णव क्विंटल अवकाले सात हजार सहाशे ते आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोनपेठ कापूस मार्केट सरासरी दर शहात्तर ते ब्याऐंशी पॉईंट पाच. भद्रावती कापूस मार्केट अठराशे सहासष्ट क्विंटल अवकाले सात हजार सातशे ते आठ हजार एकशे पन्नास रुपये भद्रावती कापूस मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. वणी कापूस मार्केट तीन हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाले सहा हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी कापूस मार्केट सरासरी दर साठ रुपये ते ब्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव. सावनेर मार्केट नऊशे एकोणपन्नास क्विंटल अवकाले सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर कापूस मार्केट सरासरी दर सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सात हजार दोनशे पन्नास, अकोला आठ हजार शंभर, सिंधी सात हजार पाचशे रुपये, पुलगाव सात हजार पाचशे रुपये, पाथर्डी सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अमरावती सात हजार तीनशे ते आठ हजार रुपये, भद्रावती आठ हजार शंभर, समुद्रपूर आठ हजार दोनशे रुपये, बाळापूर सात हजार नऊशे रुपये, जालना आठ हजार शंभर रुपये कापूस बाजारभावाचे अपडेट. अकोला आठ हजार शंभर रुपये लेटेस्ट कापूस बा बाजारभावाची अपडेट रेट आहे. उमरेडमध्ये सात हजार तीनशे रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रामध्ये पुलगाव सात हजार पाचशे पंचवीस रुपये, बार्शी टाकळी आठ हजार शंभर रुपये, वणी शिंदोला आठ हजार शंभर रुपये. महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कापूस बाजारभावासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.